कोल्हापुरातल्या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये हसन मुश्रीफ यांच्या रूपानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पहिला उमेदवार जाहीर झालाय. मात्र आता हसन मुश्रीफांविरोधात भाजपचे नेते समरजित घाटगे यांनी देखील विधानसभेची जोरदार तयारी केली आहे. मात्र त्यासाठी समरजित घाटगे शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तुतारी फुंकणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कागलमध्ये महायुतीतलं बंड कुणी रोखू शकणार नाही हे निश्चित झालं आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात शरद पवारांनी मोहरा हेरलाय. भाजप नेते समरजित घाटगे पवार गटाच्या गळाला लागल्याचं बोललं जात आहे. येत्या तेवीस ऑगस्टला समरजित घाटगेंचा मेळावा पार पडतोय. शरद पवार गटात प्रवेश करण्याबाबत घाटगे आपल्या कार्यकर्त्यांची मतं जाणून घेणार आहेत. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शरद पवारांच्या उपस्थितीतच समरजित घाटगेंचा प्रवेश होणार असल्याचं कळत आहे.
विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहे. अनेक पक्षाचे नेते साहेबांच्या संपर्कात त्यांना भेटतात, जयंतरावला भेटतात, आम्हाला भेटतात. आता असे जे कोणते नेते असतील त्यांना आमच्याबरोबर यायचं असेल, मी कोणत्या नेत्याबद्दल बोलत नाही, पण ते त्यांना आमच्यावर यायचं असेल तर त्याच्या बाबतीत माननीय साहेब निर्णय घेतील.
शरद पवारच भाजपच्या संपर्कात येतो, जयंत पाटील भारत भाजपच्या संपर्कात आहेत. हे सर्व संपर्कात असलेले नेते आता हे सगळं वातावरण तयार करण्यासाठी असे बोलतात. सगळं संपर्कात आहे ते. हे आता हे बोलायचं नसतात, हे गपचूप ठेवायचे असं गोष्टी असतात, परंतु मग तुम्ही बोलत असाल तर आम्हाला बोलावं लागेल. संपर्क ते पूर्वीपासून आहेत. आणि तुम्ही या लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहाल, अनेक लोक आमच्या आणखीन संपर्कात येतील.
कागलमधून हसन मुश्रीफ हे विद्यमान आमदार असून ते राज्याचे मंत्रीही आहेत. अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून ते ओळखले जातात. त्याच पार्श्वभूमीवर अजित पवारांनी कागल विधानसभा मतदारसंघात येऊन हसन मुश्रीफांच्या उमेदवारीची घोषणा केली. त्यामुळे समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पर्याय निवडल्याचं समजतंय. कागलकरांची सेवा करायची एक संधी मला द्या अशी साथ समरजित घाटगेंनी व्हिडिओच्या माध्यमातून घातली आहे.
आज सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष कागलच्या निवडणुकीकडे आहे. तुम्ही एक असा उच्चांक करून दाखवा की समोरच्याला धडकी भरली पाहिजे. एवढ्या प्रचंड मताधिक्याने आपण उद्याच्या काळामध्ये महायुतीचे उमेदवार या नात्याने त्यांना निवडून द्या.
एक संधी द्या समरजित घाटगेला, एक संधी द्या कागलला, एक संधी द्या स्वतःच्या भविष्यासाठी, एक संधी द्या महिलांच्या आत्मसन्मानासाठी, एक संधी द्या युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, उज्ज्वल मुलांना आपल्या पायावर उभा करण्यासाठी एक संधी द्या या समरजित घाटगेला की या कागलला या देशभरामध्ये राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं कागल घडवण्याची संधी या समरजित घाटगेला द्या. ही कळकळीची विनंती मी आज आपल्या समोर करतो.
कागल हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. गेल्या पाच विधानसभा निवडणुकीत मुश्रीफ यांनी सलग बाजी मारली आहे. मात्र यावेळी शरद पवारांची साथ सोडून त्यांनी अजित पवारांचा हात धरलाय. त्यामुळे आता या ठिकाणी समरजित घाटगे महाविकास आघाडीच्या वाटेवर जाणार का याची अनेकांना उत्सुकता लागून राहिली आहे.
समरजित घाटगे हे दिवंगत माजी आमदार विक्रमसिंग घाटगे यांचे चिरंजीव आहेत. दोन हजार सोळामध्ये भाजपच्या माध्यमातून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. दोन हजार एकोणीसमध्ये भाजप जिल्हाध्यक्षपदावर ते विराजमान झाले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत युतीमध्ये कागलची जागा शिवसेनेला सुटल्यामुळं ते नाराज होते. दोन हजार एकोणीसमध्ये बंड करत अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक लढवली आणि तब्बल एकोणनव्वद हजार मतं मिळवली. मविआ अस्तित्वात आल्यानंतर भाजपकडून कागलसाठी जोरदार तयारी सुरू झाली होती. अजित पवार भाजपसोबत सत्तेत सहभागी झाल्यामुळे कागलची जागा महायुतीत हसन मुश्रीफांना सुटणार आहे. त्यामुळे समरजित घाटगे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे.
तर आपल्या तालुक्यामध्ये एक नवीन अशी एक अवलाद तयार झालेली आहे की काम न करता नारळ फोडणारी. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या लक्षात असावं की काय काम आपण केलेलं आहे त्याची आठवण असावी, अशा पद्धतीसाठी मी सगळं वाचन केलेलं आहे.
गेल्या पाच टर्मपासून हसन मुश्रीफ यांची विजयी घोडदौड सुरू आहे. आता विजयी षटकार मारण्याची तयारी मुश्रीफ यांनी सुरू केली आहे. त्यामुळं आता बदल हवा तर आमदार नवा या टॅगलाईननं समरजित घाटगे सुद्धा पूर्ण तयारीनं मैदानात उतरले. शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.